Marathi मुळाक्षरे स्वर. अ अननस, आ आवळा, ई इमारत, ई इडलिंबू, उ उशी, ऊ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओढा, औ औषध, अ अंगठी, अ प्रातःकाल, ॲ बॅट, ऑ रॉकेट. व्यंजने. क कमळ, ख खडू, ग गवत, घ घर, ङ वाङ्मय, च चटई, छ छत्री, ज जहाज, झ झगा, ञ ट टरबूज, ठ ठसा, ड डफ, ढ ढग, ञ बाण, त तबला, थ थवा, the दप्तर.
ध धरण.
न नथ, प पणती, फ फणस, ब
ब बगळा.
भ भटजी, म मका, य यज्ञ, र रत्न, ल लगोरी, व वड, श शहाळे, ष षटकोन.
स सरडा.
ह हत्ती, ल गुळ, क्ष क्षत्रिय.
ज्ञ ज्ञानेश्वर.
अंक ओळख. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट व सबस्क्राईब करा.
पुन्हा अशाच काही महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही सर्व आपापली काळजी घ्या व स्वस्थ आणि मस्त राहा. Bye bye.